हो, कोडोलीला जायचंय, बट मोरपळेपर्यंत चालेल.
चालते, कुठूनच निघालो मी पण.
माँ का गाव.
बीजापुर.
मेरे माँ की माँ बाप भी बीजापुर से है.
हाँ, कन्नड आते हैं.
हाँ, कर्नाटक. हाँ, ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತೀನಿ. अरे
कसं
पुरलेलं आहे, पुरलेलं आहे.
उद्या काय तर लागाय बी काय जाऊ पिढा पिढा लागल्यावर सोसायच नाही ती.
भगवान, या अगर गिर गया तो तेरा तेरे को इक्कीस मोदक एक्स्ट्रा.
तर कसा आहे मित्रांनो, तर मी तुमचा लाडका केदार आज निघालोय पालेश्वर डॅमला आणि ते पण ह्या दिसणाऱ्या सुपर हेवी असणाऱ्या माझ्या हेवी रायडर बरोबर. तर आमच्या प्रवासाची सुरुवात कोल्हापूर जिल्ह्यातील कोडली गावातून होते.
बांबोड.
कोडलीपासून पालेश्वर डॅम हे टोटल पंचेचाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. सुरुवातीला गाडीत तेल फुल करायला पेट्रोल पंपावर जातोय आम्ही.
किती
फुल करा.
झाले काय?
सॅकमध्ये जास्त आहे का?
भरले साईकमध्ये ना?
हा,
होय, बारकी आता मोठी, त्यामुळे घ्यायला पाहिजे तुम्हाला वाटत होतं.
सॅक बसते का तुझी? सॅक बसेल का?
जॅक जॅकेट मोठं आहे, बाकी काय नाही. बाटली बॉटल एक आहे पाण्याची. फुगलेली दिसते का मागणं?
नाही नाही, मागणं शूट घेतेस का नाही, शॉर्ट घेतेस का नाही, माझं घेतेस का नाही, तेव्हा सॅक नको दिसायचं. मागणं जेव्हा तुझ्या समोर नाही घेतेस का नाही, माझे मी जे पुढे तो बघतोय तू माझ्याकडे, तेव्हा माझा सॅक दिसाय नको असं म्हणतोय.
असं होय,
हा सॅक त्यासाठी म्हणलो, एका सॅकमध्ये घातलं तरी काय, पण तू जास्त आहे म्हणजे जड म्हणतेस ना तू,
त्यात बसणार नाही ती.
वाटत नाही.
बस करू.
हो बाबा, बोलावलं ते बाहेर येते बरोबर.
आधीपासून होतं काय? आधीपासून होतं काय?
होता आधी पेट्रोल गेलो असतो खरं.
सातशे आठशे वर आहे ह्याला कधी टाकी फुल व्हायला.
त्याच्यात ते लय बसते पेट्रोल.
होतेच की,
पहिले तुमचं असल्यामुळे ते कमी बसले.
साडेतेराशे रुपये बसते.
होय, चौदा लिटरचे असेल, चौदा किंवा पंधरा.
हम्म, चौदा लिटरचे. ए जरा फास्ट चालव की, मला रोड माहीत नाही, मला रोड माहीत नाही.
हा
जरा फास्ट चालव, मला रोड माहीत नाही.
माड बघ, माड बघ.
A few moments later.
होय, डायरेक्ट कुठं आला घुसला असतात. राम राम सत्य काय
इथून पुढे दोघं समांतर आहे, मला बी रस्ता माहित नाही.
काय आईच्या गावात. सो गाइज सो गाइज यहाँ पर हम आएंगे मैप पर मैप पर
चल गाइस, यहाँ पर हम अभी अब मॅप इथून मॅप लावायचा आता.
हे सगळं रेकॉर्ड होते ना वगैरे ते मला काय कळून झाले रेकॉर्ड होते का नाही.
होणार होणार. ए बोचेने झालं पाहिजे.
लाईट लाईट लागते नाही का?
ला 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 लाईट कुठल्या साईडने व्हायचं आपल्याला?
हा लाईट आहे.
इथून पुढे इथून पुढे मॅपच्या आधारेच आहे. आज एवढी गर्दी कशी काय झालं?
पैसे
काय मला
त्याच करा कर खूप गुन्हे जोरात.
हा रस्ता तर
अजून चाळीस मिनिटं. बोचा मला गणवून आणलास काय एवढ्या लांब?
बोरपाड्यातून मलकापूरपर्यंत जातानाचा रस्ता हा आधीमध्ये जरा खडकाळ लागतोय, त्यामुळं जाताना जरा सावकाश जायला लागतंय.
ह्याच्या शूट घेतो की ह्याच्यावर शूट घेतो की. चल थांब.
पावसाचा जोर पण प्रवास चालू केल्यावरच लागायला चालू होतोय. थोड्या प्रवासानंतर नाश्ता सेंटर पुढे दिसायला लागतंय, मग आमची गाडी पण लगेच तिथंच वळायला लागते.
जरा मदत करताय
काय सर?
का? हात ओलं झाल्यापासून स्क्रू ढिला होईना.
कपडा देऊ का तुम्हाला?
हा जरा कपडे देते इकडे इकडे साईड इकडे.
कपडा देऊ का?
हां झाला? नाही नाही झाला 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 धन्यवाद. घे की
ओके.
हे काका एक एक्स आर्मी ऑफिसर असून इथं नाश्ता सेंटर चालवतात. हे काका आणि त्यांची काकी यांचा स्वभाव खूपच चांगला आहे.
घेऊया की.
आमचा अनुभव खूपच चांगला झाला.
व्हेजमध्ये नॉन व्हेज आपलं घरगुती घरगुती ताजं ते सांगितलं तसंच बनवतात, लगेच देतात.
नाही, फक्त चहाच. हा, चाय घेणार का कॉफी घेणार?
पाच मिनिटं.
कॉफी घे, कॉफी. मलकापूर आणि पालेश्वर वॉटर डॅम यांच्यामध्ये असणारं हे समर्थ कृपा सेंटर खूप मस्त आहे. इथं नाश्ताच्या व्यतिरिक्त जेवणाची पण सुविधा उपलब्ध केलेली आहे.
चुरा
होय ते मीच केलाय. या साईडला काय तू नुसता रील टाकतोस, व्हिडिओ इकड व्हिडिओ व्हिडिओ इकडे येते रे
करून दाखवून नाही घेणार की असं घेणार की असं बाबा
असं ना. थांब थांब, लावता येते.
इथं.
काय बरोबर
अरे
कसं
नाही गं.
व्हिडिओ तुझ्यासारखं तुझं आहे बघ. हो तो ह्याचा कोणता शूट घ्यायला पाहिजे माहिती आहे?
हम्म.
ह्यो आला बोरपाळ्यापाशी. दोन ट्रक आहेत आडवे बरं का, दोन ट्रक आहेत, आधीच गती नाहीत.
हम्म. खोया बळ्याचा.
ह्यो मारायला बरोबर बोर्डाच्या कडे मारायला यार काय
तर मित्रांनो, आपण आज इथं नाश्ता थांबलो आहोत.
असले काय गुळचाटगिरी करायची ना बरं का. दादा नाही नाही विचारत होतो, अं, हा रोड आता पालेश्वरला जातोय बरोबर?
हॅलो सर.
समोर सरळ गेलो.
पालेश्वरला पण जातो, अणुस्कुरा पण जातो, गोव्याला पण जातो.
हा अनुस्कुरा घाटात बाहेर निघतो काय? म्हणजे पुढे गेला अनुस्कुरा घाटात निघतोय.
हा, सरळ सरळ पालेश्वरला या ब्रिज पासून उजव्या हाताला टर्न करायला लागतं ना तर.
हां हां उजव्या हाताला.
हा, मोठा ब्रिज क्रॉस केला ना तर हाय बोर्ड लिहिले तिथं.
ओके. हां हां ओके
उजव्या हाताने जायचं सर धरणावर.
बरोबर. डायरेक्टली चालू आहे ना? म्हणजे
चालू आहे की धबधबा.
पाणी आहे.
बोटिंग चालू आहे का नाही नाही माहिती.
नाही बोटिंगचं काय नाही, आमची मेंबर गाडी घालतोय पाण्यात.
गाडी बस.
गाडीच पाण्यात घालतोय.
हीच बोट आहे,
हीच आमची बोट आहे.
हीच जहाज आहे, हीच बोट आहे, विमान आहे.
इथला कॉफीचा अँबियन्स खूपच चांगला आहे. जर तुम्ही कधीतरी इथं आला तर इथे यायला अजिबात विसरू नका.
चल कमॉन, चल पुढं.
मग नाश्ता वगैरे करून आम्ही आमच्या पालेश्वरच्या मार्गाला लागलो. डॅमपर्यंत जातानाचा रस्ता हा इतका हिरवागार असल्यामुळं बरं वाटतंय.
खरं काय वाटतं पुरलेला आहे. मोठा मोठा रे, काय रे पुरलेला आहे, पुरलेला आहे. उद्या काय तर लागाय बी काय जाऊ पिढा पिढा लागल्यावर सोसायच नाही ती. काय पाऊस आहे ना मला कळ ना, आपण जरा पुढे आल्यावर कसं काय लागतोय कळ ना एवढा जास्त. थांबलेलं असते तेव्हा थांबलेलं असते.
काय होत नाही.
थांब जरा माउंट करतो मोबाईल.
चल मोबाईल लावतो.
मग काय माहिती आहे तुला?
चल की.
ए विचारतोय चल एक मिनिट थांब.
मोबाईल लावलं की काय काय
ए ते <laughs> चला एक मिनिट बघतो नुसतं, सरळ जागा बघतो, एक मिनिट बघतो नुसतं. पुढे विचारू. बघ आठशे मीटरवरनं नाही सरळ आहे
इकडे बघ जरा.
बघ, दिसलंच का दादा? पालेश्वर वॉटरफॉलला धबधबा सरळ गेला ना?
चला चला पुढं राईटला वळायचं पुढे काय जवळच आहे, दिसतंय आता तुम्हाला, वरती गेल्यावर दिसणार.
कुठून कुठून राईटला? सरळ जायचं ना आता?
हा हा राईटला.
हो हो, धन्यवाद.
अनोळखी माणसाची मदत घेतल्यावर रस्ता लगेच सापडते.
कुठल्या साईडला वाटतंय? अरे इकडं इकडं डाव्या साईड, डाव्या साईडला, डाव्या साईड, डाव्या साईड. हा वर घे,
गाडी लावून जाऊया का?
गाडी लावून जाऊया. काय वाटतं तुला? जाईल रस्ता, रस्ता जातोय जिथं लागणार तिथं लाव की. हा खाली जाय. हो ते तिथं तिथं थांबल्यात.
हे वरनं जाणार, हे वरनं जाणार, इथनं आता वरनं गेलं ते वर जाणार तिथं. त्यानं राईट साईड म्हटला त्यो.
ते नाही, मधनं मधनं जायचं होतं रे.
कुठं?
तो रोड आपण बघितलेला तो मधनं होता नाही का?
खाली म्हणलेलं रे ती. आपण आलो तिथं. आता काय अंदाज लावायचा?
जवळ घे एकदम तुझ्या.
जरा पुढं आलो का आपण? जरा पुढं दाखवा आले मागं वाटतं.
तिथं कुठं असेल रे?
ते आता मग असं खालनं वळायचं तिथं असेल काय का नाही?
चल बघा खाली असेल.
चल आ गेल्याशिवाय कळणार कसं. चल कोणतरी दिसेल, एका तर माणूस दिसेल.
तुला गाडी जरा रेस करायला नाही, टाक फिरवायचं.
चल चालतंय की चालतंय चालतंय की चल. पण तेवढा चिकूल आहे का पुढं?
हा ये पुढे बघूया.
चिकूल तेवढा पाहिजे रे. हा मिळणार की पुढं? चल बघ्या.
पुढं पुढं जाईल तसं पालेश्वरचं अंतर कमी व्हायला लागतंय. रस्ता थोडा खडकाळ असल्यामुळं गाडी आपल्या हळूहळू चालवायला लागते.
काय इथं फिरवायचा रस्ता पुढं नाही एवढं गॅरंटी काय रे?
सुरू आहे.
त्या मामाला विचारूया नाही रस्ता इथं फिरवा येताना दिसलं चल या माझ्या मागणी.
मामा.
माणसांच्या चारचाकी आणि टू व्हीलर गाड्या दिसायला लागल्या की नाही, असं वाटतं की पालेश्वर धबधबा जवळ आलाय.
इकडे जाते गाडी. Thank you. घालायची काय? चल तू चल ये मागणं. कमान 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 जाते कमान. एक नंबर एक नंबर. होय शप्पथ हो, कसला बी आहे बघ, सेक्सी. काय कुठं जायचं? हा चल खाली या.
पालेश्वर वॉटरफॉलच्या जवळ आल्यावर एकदम बरं वाटायला लागते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पार्ट टू साठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.